नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. मी Uttam Tukaram Shitole, IMC crown ambassador, Beed, Maharashtra. Government of India skill development पुरस्कार प्राप्त. आज मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येण्याच्या पाठीमागचं कारण, एक वर्षापूर्वी याच ठिकाणचा एक व्हिडिओ घेतलेला होता आणि तुम्हाला पाठवलेला होता. कारण शेतकऱ्यांचे जसे मुख्य अन्न आज ऊस असेल, सोयाबीन असेल, उत्पन्न काढण्याचं, कारण आज भारत देशाचा आर्थिक कणा म्हणलं की शेती आहे आणि याच शेतीमधलं उत्पन्न निघालेलं आपण प्रत्येकजण या ठिकाणी अन्न म्हणून खातो. आणि पैसे वाढवण्याचं दुसरं उत्पन्न जर म्हणलं तर फळबागा. आणि फळबागामधला जो आज या ठिकाणी बाग आहे हा डाळिंबाचा बाग आहे आणि या बागेला जवळजवळ 15 वर्षे पूर्ण झालीत, 15वं पीक आहे. आणि कारण म्हणतात एक अनार
ठीक करे सौ बीमार,
ठीक करे सौ बिमार, असं म्हणजे डाळिंबाची एक व्याख्या आहे. म्हणजे 100 बिमारी तुमचं दुरुस्त करण्याचं फळ जर कुठलं असेल तर डाळिंब. आणि या माध्यमातून या डाळिंबची मुलाखत घेण्यासाठी मी सांगोला तालुक्यातील वाडेगाव या गावी आहे आणि या गावातले एक तरुण तडफदार असं प्रगतशील शेतकरी, अगदी अभ्यासू व्यक्तिमत्व आणि एक प्रामाणिक व्यक्तिमत्व असं माझ्याबरोबर या ठिकाणी आदरणीय संजयजी दिघे सर आहेत. दिघे सर नमस्कार.
नमस्कार.
आणि त्यांच्याचबरोबर या ठिकाणी त्यांच्याच घरातली चिल्ड्रन फॅक्टरी आहे. काय नाव आहे बाळा तुझं?
समर्थ संजय दिघे.
हां, समर्थ संजय दिघे पण इथं आहे. बाळा तुझं?
गणेश अविनाश दिघे.
हां, गणेशजी अविनाश दिघे पण आहेत. तुझं?
ओंकार अविनाश दिघे.
हां, ओंकार अविनाश दिघे यांनी सुद्धा बघा, ह्या बाळाने सुद्धा आज आपल्या IMC कंपनीचे हे जे प्रोडक्ट आहेत या ठिकाणी वापरलेले आज हातात या ठिकाणी प्रदर्शन करायला मदत करू लागले आहेत. यांना सुद्धा शुभेच्छा. चांगले यांनी अभ्यास करून मार्क यांचे चांगले पडावे आणि चांगलं आरोग्य यांना मिळावं जीवनभर. तर या ठिकाणी हा व्हिडिओ काढण्याच्या पाठीमागचा उद्देश, या ठिकाणी आज भारतभर आमचं मिशन चालू आहे विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब. विषमुक्त शेती का करायची, तर याच काळी आईच्या पोटामध्ये आपण जे केमिकल, जे रासायनिक घालायला लागलो हे कळत न कळत अन्नाच्या फळांच्या माध्यमातून, पालेभाज्यांच्या माध्यमातून आपल्या शरीरात चाललंय. कॅन्सरसारखा, अटॅकसारखा आणि पॅरालिसिससारखा, शुगर, BP, थायरॉईडसारखे असे असंख्य आजार, मुळव्याध, किडनी स्टोन, मुतखड्यासारखे आजार, असे असंख्य आजार वाढायला लागले आहेत. आज रक्त पातळ व्हायची गोळी 40% लोकांना भारत देशामध्ये आज जवळजवळ सुरू आहे. आज 50 ते 60% आज डायबिटीजमध्ये हा भारत देश आपला गेलेला आहे. तर याच्यापासून आपल्याला जर दूर जायचं असेल तर स्वस्थस्य स्वस्थ रक्षणम, कारण आरोग्यम धनसंपन्नता असं संस्कृतमध्ये म्हटलेलं आहे. पहिला सुख निरोगी काया, दुजा सुख घरमे हो माया. तर या माध्यमातून पहिलं सुख जर काय पाहिजे असेल तर कुटुंबाचं आरोग्य हे निरोगी पाहिजे आणि आरोग्य निरोगी जर ठेवायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी आपल्याला लागणार अन्न हे सेंद्रिय पद्धतीचं पाहिजे आणि म्हणून ह्या कळ्याला विषमुक्त करून कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न काढण्यासाठी हे आमचं विशेष ध्येय आणि धोरण आणि हे मिशन भारतभर चालू आहे. आणि या मिशनमध्ये कार्यरत आमचे एक वर्षापासून असणारे अभ्यासू व्यक्तिमत्व संजयजी दिघे सर, नमस्कार.
नमस्कार.
आज डाळिंब या पिकाला की खूप काही खर्च लागतो असं म्हणजे डाळिंबवाल्याचं पण म्हणणं आहे आणि उत्पन्न लक लक म्हणायचं त्याला, कारण आम्ही नेहमी म्हणतो की शेतीचा व्यवसाय किंवा शेतीचा व्यापार किंवा शेतीचा उद्योग असा आहे, केलं तर हिरो नाही तर झिरो.
झिरो, हो.
सत्य आहे का नाही? आपल्याला आपल्या काहीच हातात नाही, पूर्ण निसर्गावर अवलंबून आहे.
निसर्गावर.
मागच्या 2 महिन्यापूर्वी आपण पाहिलं की आज तोंडाला आलेले काही पिकं अवेळी पाऊस पडून, अवकाळी पाऊस पडून, उन्हाळ्यामध्ये पावसाळा हे कधीच कोणी पाहिलं नव्हतं, पण सतत जवळजवळ 15 दिवस हा पाऊस चौकडच होता, असं नाही की म्हणजे एका ठिकाणी होता, तर त्यानं बरेच पिकं आपले घालवले, डाळिंबाचे सुद्धा बाग आपले सपाटचे सपाट करून टाकले काही. तर या माध्यमातून आज जे हे डाळिंब ला तुम्ही पहिल्या स्टेजपासून आतापर्यंत हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट IMC कंपनीचे वापरले तर बरोबर आहे?
हो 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 हो.
तर या माध्यमातून या ठिकाणी आज NPK वापरले यांनी, जसं की आपलं नत्रस्फुरद पालाश म्हणतो, दुय्यम अन्न घटक यांनी वापरले, त्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम जे काही सल्फर असेल ते सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याला मायक्रोन्यूट्रन म्हणतो आपण ते पण वापरले. तर थोडासा यांचा अनुभव या डाळिंबाविषयी आपण या ठिकाणी जाणून घेऊ. या 15व्या वर्षाचं पीक आहे आणि यांचं म्हणणं आहे की एका डाळिंबाला जवळजवळ किती डाळिंब आहेत सर?
300 ते 350 फळ आहेत.
300 ते 350 फळ आहेत आणि या फळाची क्वालिटी राहावी म्हणून प्रत्येकाला जो पेपर लावलेला आहे यांनी पेपर, आज हा इंग्लिश पेपर लावलेला आहे आणि ह्याच्यामध्ये असं हे डाळिंब अगदी क्वालिटीचं डाळिंब या ठिकाणी कलरसुद्धा ह्याला चालू झालेला आहे. या ठिकाणी हे पहा, ह्याच्यामध्ये डाळिंब चालू झालेली आहेत. हां, हो का? तर हां, तर या माध्यमातून या ठिकाणी हां, हो का, हे पहा अगदी कलर.